सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
चाकण नगरपरिषद निवडणुकीची रणधुमाळी चांगलीच रंगत आली असून शिवसेना एकनाथ शिंदे गट यांच्या उमेदवार मनीषा सुरेशभाऊ गोरे यांनी प्रचारात जोरदार आघाडी घेतल्याचे चित्र समोर येत आहे. प्रभागातील घराघरात जाऊन मतदारांशी संवाद साधणे, महिलांशी स्वतंत्र बैठक तर युवकांबरोबर थेट चर्चासत्र अशा विविध उपक्रमांमुळे गोरे यांचा प्रचार अधिक जोमदार झाला आहे. शिवसेनेच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांची एकजूट, अनेकांचा पक्षप्रवेश, पाठिंब्याने कार्यकर्त्यांचा उत्साह दुणावला असल्याचे चित्र शहरात दिसत आहे. बिनविरोध निवड झालेले महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य नितीन गोरे यांनी शिवसेना नेत्यांसह आखलेले राजकीय डावपेच आणि प्रत्येक मैदानात सुरू असलेली योजनाबद्ध मोहीम यामुळे मनीषा गोरे यांच्या प्रचाराला मोठी चालना मिळत असल्याचे दिसत आहे. परिसरातील मूलभूत सुविधांचे प्रश्न, महिलांच्या सुरक्षेचे मुद्दे आणि विकास कामांना मिळालेला गतिमान वेग हे गोरे यांनी मांडलेले प्रमुख मुद्दे असून मतदारांकडून त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. प्रभागात इतर पक्षांचे उमेदवारही आपापला मोर्चा उघडून प्रचारात व्यस्त असले तरी मनीषा गोरे यांच्या पदयात्रांना मिळणारी गर्दी हा चर्चेचा विषय ठरत आहे. आगामी काही दिवसात प्रचाराचा जोर आणखी वाढण्याची शक्यता असून चाकणमधील ही लढत अधिक रंगत जाणार यात शंका नाही.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.